राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Marathi माणसांना ना जोपर्यंत चपल्या बसत नाहीत ना तोपर्यंत कधी अक्कल येणार नाही. हे सगळं का बोलतोय? मुंब्र्यामधला एक व्हिडिओ व्हायरल होतोय. मुंब्र्यामध्ये आपला एक मराठी मुलगा एका फळवाल्याकडे फळं घेण्यासाठी थांबला होता. ठीक आहे, त्याच्या बहिणीला घेऊन तो हॉस्पिटलमध्ये गेलेला आणि एका फळवाल्याकडे थांबला. तर फळ घेताना तरी बार्गेनिंग केली. तो शंभर रुपये बोलत होता, ह्याने पन्नास रुपयाला फळ मागितलं. म्हणून हा बोलला की भाई तू मराठीमध्ये बोल, तू महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रात तू व्यवसाय करतो. इतकंच बोलणं, एवढंच बोलणं. आणि हे सगळे माजलेले जे आहेत ना, हे मुंब्र्यामध्ये वगैरे हे सगळे बाहेरनं आलेले हरामखोर म्हणू शकतो आपण यांना. सगळे माजुरडे सगळे त्या पोराच्या अंगावरती तुटून पडले. हां, डुकरं कशी पळतात एकाच्या पाठीमागं शंभर, तसे हे सगळे शंभर दीडशे दोनशे लोकं जमा झाले आणि त्या पोराला माफी मागायला लावली की तू मराठी का बोल बोलला म्हणून माफी मागायला लावली. महाराष्ट्रात राहून मराठीमध्ये धंदा करून मराठीचा ह्यांना पैसा पाहिजे, महाराष्ट्राची यांना पाणी पाहिजे, माती पाहिजे, राहायला जागा पाहिजे. आणि इथं त्यांनी कोणावर दबाव टाकला? त्या बिचाऱ्या एकट्या पोरावरती दबाव टाकला शंभर जणांच्या सगळ्या डुकरांनी, आणि त्याला माफी मागायला लावली की तू मराठीमधून बोल म्हणून. ही आपल्या मराठीची अवस्था आहे आणि आम्ही मिरवतो, गर्व गर्व वाटतो आम्हाला आम्ही मराठी असल्याचा. हे आपल्या महाराष्ट्रात मराठीची ही अवस्था आहे. का ते राज ठाकरे साहेब आणि ते avinash jadhav मनसेची लोकं तुमच्यासाठी तुमच्यासाठी ओरडतात, भुंकतात? इलेक्शन झालं आता, इलेक्शनसाठी बोलत नाही मी. जे तुम्हाला करायचं ते तुम्ही केलं. एकही मनसेचा आज उमेदवार त्या ठिकाणी तुम्ही विधानसभेमध्ये पाठवला नाही. तरी देखील पहिला कुठला व्यक्ती जर ह्या मुलाच्या पाठीशी उभा राहिला असेल, धावून गेला असेल, तर तो ठाण्याचा वाघ मनसेचा avinash jadhav, तो व्यक्ती या मुलाच्या पाठीमागे उभा राहिला. आणि ज्यांना तुम्ही निवडून दिलेत हे सगळे भेकड कुठे बसलेत? एकाही व्यक्तीने अजूनपर्यंत आवाज उठवला नाही त्या मुलाच्या विरोध मुलाच्या बाजूनी. हे सगळ्या हे जे आहेत ना मराठी, यांना मराठीत राहायचं आहे. आता तुम्हाला कळलं असेल की निवडणुका झाल्यानंतर बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी मुंबईमध्ये झालं असेल, गोरेगावमध्ये, सॉरी गिरगावमध्ये, आपल्या वसईमधून एक घटना घडली, बाकीच्या अजून ठिकाणी पुण्यामधून एक घटना घडली. हे निवडणुका झाल्यानंतर ही निवडणुका झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी ह्या सगळ्यांना माज चढलाय. का माज चढलाय? गिरगावमधला तो एक माजुरडा मारवाडी माणूस होता, काय बोला तो? अभी बीजेपी का सत्ता आया है तो मराठी नहीं मारवाडी बोलने का मुंबई में. ह्याच्या बापानं मारवाडी आणली मुंबईमध्ये बोलायला. हे मुंबऱ्यातले सगळे भेकड काय बोलले त्या मुलाला? मुंबई में हिंदी बोलने का. तुमच्या बापाने आणली हिंदी मुंबईमध्ये. हे सगळे का माजलेत माहिती आहे? मराठी माणूस ना एक नाही. निवडणूक आली, अर्धे ह्याच्या मागे अर्धे त्याच्या मागे, आणि जे स्वतःला जास्त बुद्धिजीवी समजतात ना, ह्या सगळ्या मॅटरमध्ये पडायचं नाही, ह्या सगळ्या उद्योगात पडायचं नाही, आम्ही आमचं जॉब भला हे भला. तुम्हाला ज्या वेळेला लाता बसतील ना ट्रेनमध्ये जाताना, बसमध्ये जाताना, चौकात चौकात ज्या वेळेला लाता बसतील ना, त्यावेळेला तुम्हाला आठवेल की ही लोकं का एवढी येड्यासारखी बोलत होती, का ओरडत होती, मराठीसाठी एक व्हा, मराठीसाठी एक व्हा. तुम्हाला वाटतं आम्ही आमचं जॉब करतोय, आमचं घर भलं, आमचं ऑफिस भलं. जोपर्यंत तुमच्या दारापर्यंत येणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टीची जाणीव होणार नाही. तुमचं कसं झालं माहिती आहे? त्या चिकनवाल्याच्या खुराड्यामध्ये कोंबड्या असतात ना, एका कोंबडीला ओढून नेलं तर बाकीच्या कोंबड्या मस्त दाना खात बसतात. त्यांना वाटतं की अरे मला काय कुठे नेलं आहे. पण लक्षात ठेवा, त्या कोंबडीचा देखील दाना खाणाऱ्या देखील कोंबडीचा नंबर येतो. बघतो ना आपण, हे तुमचं आमचं झालं आहे. तुम्हाला वाटतं ना की तुमच्या अंगाला अजूनपर्यंत कुणी हात नाही लावला मराठीवरनं तर तुम्ही सेफ आहेत. नाही आहे. जर दुसऱ्याच्या अंगाला हात लावला ना तर तुमच्या अंगाला देखील हात लावायला जास्त वेळ लागणार नाही. निवडणुका संपल्या जाता. आत्ता मराठी म्हणून एकत्र या आणि ट्विटरवरती, इंस्टाग्रामवरती तुम्हाला जिथं जिथं बोलायला संधी मिळेल तिथे बोला, मराठीबद्दल बोला, मराठीतून बोला, मराठीतून व्यवहार करा. आणि सगळ्यांना एक avinash jadhav जसे बोलले, सगळ्यांना माझी कळकळीची विनंती, जेवढे लोक मला बघतायत मराठी म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना तुम्ही ट्विटरवरती म्हणा, तुम्हाला जिथे शक्य आहे तिथे तुम्ही एक पोस्ट टाका, तुम्ही बोला, व्यक्त व्हा. मराठीमध्ये ना मराठी लोकांसाठी महाराष्ट्रात एक कायदा बनवा. आणि ही माझी मागणी माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, तुमची जबाबदारी आहे, तुमच्याकडे मी जबाबदारी सोपवते की हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबजी, आपण ह्या राज्याचे मुख्यमंत्री आहात, मुख्यमंत्री नंतर आहात, आपण सर्वप्रथम या राज्याचा माणूस आहात, व्यक्ती आहात. त्याच्याही पलीकडे जाऊन तुमचा देखील जन्म एका मराठी कुटुंबात झाला आहे आणि कडवट मराठी कुटुंबात झालेला आहे. त्यामुळं मराठी भाषेचा अभिमान, गर्व हा तुम्हाला देखील आहे. आणि तुम्ही आज या राज्याचे नेतृत्व करतात, पालक आहात, या राज्याचे मुख्यमंत्री आहात तुम्ही. तुमच्या या राज्यामध्ये मराठी माणसाची काय अवस्था झाली तुम्ही बघा, कोणामुळे झाले हा विषय नाही आहे, पण आज तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात आणि तुमच्या राज्यामध्ये, तुमच्या शहरामध्ये, मुंबईमध्ये हे सगळे भेकड सगळे एका एका आपल्या मराठी मुलाला टार्गेट करून हिंदी बोलायला लावतात.
कान धरून माफी मागायला लावतात. ह्या सगळ्या जेवढे जेवढे व्हिडिओमध्ये दिसतात आणि यांची हिंमत एवढी बघा, फक्त मराठी बोलायला म्हणजे हिंदी बोलायला लावत नाहीत, मराठी का बोलला म्हणून त्याला कान धरून माफी मागायला लावतात आणि त्या गोष्टीचा व्हिडिओ बनवतात आणि तो व्हिडिओ व्हायरल करतात. ह्यांची एवढी हिंमत आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबजी, तुम्हाला माझी विनंती राहील आणि जे जे सरकारमधले कोण आमदार मंत्री हा व्हिडिओ बघत असतील तुम्हाला देखील विनंती राहील, जेवढे जेवढे या व्हिडिओमध्ये दिसतात ना सगळ्यांवरती कारवाई करा. उद्या त्या मुलाच्या जीवाला धोका आहे तिथं. तुम्ही जर ह्यांना असंच मोकळं सोडलं ना, हे त्या मुलाला देखील मागं पुढं बघणार नाहीत काय करायला. आणि ती वेळ येण्या अगोदर ह्या सगळ्या डुकरांना आतमध्ये बांबू पोकळ बांबूचे फटके द्या टायरात घालून, तेव्हा कळेल यांना मराठीची भाषा काय असते. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे, सगळ्यांना आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे एक विनंती करूया आपण की जसं ॲट्रॉसिटी हा कायदा बनवला ना आपल्या दलित बांधवांसाठी, त्यांच्यावरती अत्याचार होत होते म्हणून, आज मराठीमध्ये महाराष्ट्रात राहून मराठीवरती अत्याचार होत आहेत. जबरदस्तीनं इथं राहणारे लोकं हे मराठी बोलत असताना बाहेरून आलेली काही लोकं पैशाच्या जीवावरती, लोकसंख्येच्या जनसंख्येच्या जीवावरती मराठी भाषेवरती त्यांची भाषा लादतात. आणि म्हणून मराठी भाषेसाठी कायदा होणं अत्यंत गरजेचं आहे. आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दर्जा मिळाला ना, आता महाराष्ट्रात मराठी भाषेला कायदा करा. आणि मराठी भाषेला जर कोणी नख लावायचा प्रयत्न केला, मराठी माणसाला जर कोणी नख लावायचा प्रयत्न केला तर ज्या प्रकारे ॲट्रॉसिटी हा कायदा आहे तशा प्रकारे एक नवीन कायदा करून त्या कायद्याअंतर्गत त्या बाकीच्या लोकांवरती कारवाई करा जे मराठीचा अपमान करतील, मराठी भाषेबद्दल अपशब्द बोलतील. हा एक कायदा बनवला पाहिजे महाराष्ट्राने. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि सगळ्यांना म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब, मन सरकारमधले सगळे आमदार मंत्री कोणाच्या तरी कानावर हा व्हिडिओ पडू द्या, जेणेकरून आपला संदेश, आपला मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही तुमच्या पद्धतीने जिथे तुम्हाला शक्य आहे, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, तुम्हाला ट्विटरवरती टाकायचं असेल तर टॅग करा. प्रत्येक ठिकाणी, सगळ्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांचे अकाउंट्स आहेत, राज्य सरकारचे C M O C M ओचे अकाउंट्स आहेत, मुंबई पोलीस आहेत. तुम्हाला ज्याला टॅग करता येईल त्याला टॅग करा आणि तुम्ही एक नक्की पोस्ट लिहा, मराठी भाषेसाठी एक नवीन मराठी भाषेच्या संरक्षणासाठी एक कायदा तयार करणं गरजेचं आहे. त्यावेळेला ह्या असल्या सगळ्या लोकांवरती चपराक बसेल आणि मराठी भाषेवरती आणि मराठीवरती प्रेम करणाऱ्या लोकांसाठी एक संरक्षण मिळेल. आणि ह्या सगळ्या आहेत ना, हे मला शब्द बोलायला ते लावू नका, ह्यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई करा आणि जेवढे व्हिडिओमध्ये दिसत आहेत ह्या सगळ्यांवरती काय कारवाई करा आणि ह्यांना टायरात घालून पोकळ बांबूचे फटके द्या. त्याच्यानंतर ह्यांना ह्यांची अक्कल लाज वाटेल.
राज ठाकरे साहेब एक निवडणुकीच्या दरम्यान एक बोलले होते, काय माहिती आहे का, हे बुद्धिजीवी आहेत ना, एकमेकांच्या राज्याच्या राजकीय पक्षांच्या ना मागे, मंत्र्यांच्या मागे, आमदारांच्या मागे, नेत्यांच्या मागे पळणारे लोक. तुम्ही पळा, माझा दुमत नाही आहे, तुम्ही तुम्हाला जो व्यक्ती आवडतो त्याच्या मागे जा, तुम्ही त्याला सपोर्ट करा. एकदा फक्त राज ठाकरेला तुम्ही मत करू करा किंवा नका करू, त्याच्यामध्ये मी सांगणार नाही तुम्हाला, पण राज ठाकरे काय बोलतात हे एकदा कान आणि डोळे उघडे ठेवून ऐका. राज ठाकरे ठाण्याच्या सभेमध्ये एकदा बोललेले की ठाणे जिल्हा इतका मोठा आहे की या जिल्ह्यामध्ये सहा ते सात महानगरपालिका बसतात. कुठल्या कुठल्या महानगरपालिका बसतात तुम्हाला सांगितले. इतका मोठा ठाणे जिल्हा आहे. हा जिल्हा कसा वाढला, ही महानगरपालिका कशा वाढल्या, लोकसंख्या वाढली की एक महानगरपालिका वाढते ना, म्हणजे रेशो वाढला की म्हणजे लोकसंख्येचं एक टार्गेट असतं, हजार लोकसंख्या, दोन हजार, अशी ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका असं वाढत वाढत जातं ना. एका ठाणे जिल्ह्यामध्ये सहा ते सात महानगरपालिका वाढलेत. आणि सगळी आलेत कुठून लोकं? महाराष्ट्रातले आलेत, मराठी लोकं आलेत बाहेरच्या खेडेगावातनं मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आलेत? अजिबात नाही. हे सगळे आलेले आहेत बाहेरून, जे ट्रेन भरून येतात ना, हे सगळे बाहेरून आलेले आहेत सगळे. आणि आज ह्यांचं रंग दाखवायला लागलेत. अविनाश जाधवसारखा वाघ एकटा नडतो या सगळ्यांना. अपेक्षा आहे बाकीच्या सगळ्या नेत्यांनी. जितेंद्र आव्हाड साहेबांना देखील माझी विनंती असेल, साहेब आपण या मुंब्र्यातून प्रतिनिधित्व करता, या मुंब्र्याचं प्रतिनिधित्व करता, जरी तुमची ही वोट बँक असली ना, तुमच्या देखील भविष्य भविष्यासाठी आणि भवितव्यासाठी या मुद्द्याला तुम्ही उचलून धरा आणि संबंधित व्यक्तींवरती कारवाई करा, तर तुमचं भविष्य, तुमचा मतदारसंघ एकदम प्रॉपर व्यवस्थित राहील. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी हा कायदा बनवण्यासाठी सपोर्ट करा. आणि आत्ता तरी निवडणुका झालेत, आत्ता मी निवडणुकासाठी बोलत नाही, पण निवडणुका झाल्यानंतर तुम्हाला बोलतो, आत्ता तरी कायदा तयार करण्यासाठी एक व्हा आणि एकीने पोस्ट करा. ठीक आहे. जय शिवराय, जय मल्हार.